श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो चैत्र पौर्णिमेविषयी आहे. पहा, म्हणजे चैत्र पौर्णिमेला कुलदेवीची ओटी का भरावी, कोणी भरावी व कधी भरावी याविषयी आपण आज माहिती पाहणार आहोत. म्हणजे पहा, चैत्र पौर्णिमेविषयी आहे व्हिडिओ, तर नक्की पूर्ण व्हिडिओ पहा. तर चला मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चैत्र महिन्यात कुलदेवीची ओटी का भरावी? तर पहा, चैत्र पौर्णिमा म्हणजेच पहा आपले तीन नवरात्र असतात. पहा, म्हणजे कसं आपण अश्विन महिन्यामध्ये जे करतो ते नवरात्र असतं आणि परत आपण शाकंभरी पौर्णिमा म्हणजेच पहा त्यावेळेला पण आपण नवरात्र केलं जातं आणि ह्या चैत्र पौर्णिमेला पण नवरात्र हे केलं जातं. तर आपण चैत्र पौर्णिमा आता कोणी कोणी दर महिन्याच्या पौर्णिमेला कुलदेवीची ओटी भरतं, तर आपण चैत्र पौर्णिमेला जरी ओटी भरली तरी पण ती अतिशय चांगली असते. पहा, म्हणजे चैत्र पौर्णिमेच्या दिवशी जरी ओटी भरली तरी आता कोणाची जर नाही नवरात्रात भरून झाली, कोणाची जर नाही शाकंभरी पौर्णिमे म्हणजे शाकंभरी नवरात्रामध्ये जरी नाही भरून झाली तरी मग आपण चैत्र नवरात्रामध्ये ओटी भरलेली अतिशय चांगली असते. पहा, तर पहा आता ही ओटी भरताना आपल्याला याच्यामध्ये साहित्य काय काय घ्यायचं आहे. पहा, आपण ही ओटी भरण्यासाठी म्हणजे आपण तीन पद्धतीने म्हणजे आपण आपल्या घरात पण कुलदेवीच्या फोटोसमोरसुद्धा आपण ही ओटी भरू शकतो आणि त्यानंतर पहा आपलं ग्रामदैवत असतं म्हणजे पहा तिथे पण आपण ओटी भरू शकतो आणि नाहीतर मग आपण जिथं आपलं मूळ पीठ आहे पहा म्हणजे साडेतीन पीठापैकी आपलं जिथं मूळ पीठ आहे आपल्या कुलदेवीचं तिथं जाऊन आपण ओटी भरू शकतो. किंवा आता समजा आपण आता तिथं नाही जाऊ शकत, आपण घरातच ओटी भरली, आपण जेव्हा सोबत जाऊ म्हणजे जेव्हा आपल्या मूळ पीठावर जाऊ तेव्हा आपण ही ओटी सोबत घेऊन गेलो तरी पण चालते किंवा मग आपण आपल्या ग्रामदैवत आहे त्या स्थानावर भरली तरी पण ओटी भरली तरी पण चालते. तर पहा आपण आता ओटीमध्ये काय काय साहित्य घ्यायचं आहे ते आपण पाहूया. तर पहा, ओटी भरताना आपला एक खण म्हणजेच एक पहा पीस घ्यायचा आहे. पहा, आपल्याला मोठा पीस घ्यायचा. पहा, आपल्याला जर तुम्हाला आपण जर साडीची जरी ओटी भरली पहा म्हणजे आपण जरीच्या साडीची वगैरे आपण जर ओटी भरली तीसुद्धा चांगली आहे. तुमच्याकडे जर तुम्हाला साडी वगैरे असेल तर मूळपीठावर जाणार तेव्हा आपण काय करू, साडी वगैरे घेऊन जाऊ किंवा तुम्ही घरात जरी ओटी भरली तरी साडी जरी घेतली तरी पण चालेल. पहा, ती साडी तुम्ही स्वतः जरी घातली तरी पण चालते देवीची ओटी भरल्याच्या नंतर. तर पहा, आपल्याला एक साडी किंवा एक पीस घ्यायचा आहे आणि आपल्याला त्याच्यावरती दोन तीन वंजळी आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. पहा, म्हणजे तांदूळ थोडे जास्तच घ्यायचे, तांदळाची ओटी पूर्ण होत नाही. त्यामध्ये आपल्याला फळ म्हणून म्हणजेच एक श्रीफळ घ्यायचं आहे. पहा, श्रीफळ घ्यायचं आहे. तुम्हाला जर वेणी भेटली तर अतिशय उत्तम, तुम्हाला ती श्रीफळावरती एक वेणी घ्यायची आहे. तुम्हाला पाच आपलं खारीक, हळकुंड, सुपारी, खोबरं, परत पहा बदाम असं जे पाच असतं ते आपल्याला घ्यायचं आहे. खारीक वाटी आणि खोबरं, सुपारी, बदाम या हे घ्यायचं आहे हळकुंड. आणि त्यामध्येच मग आपण पहा आपल्याला दक्षिणाही आवर्जून ठेवायची आहे. पहा दक्षिणा म्हणजे आपल्याकडून जरी काही जरी कमी जरी असेल तरी ते दक्षिणामधून अर्पण होतं. त्यामुळे आपल्याला दक्षिणाही तुम्हाला पाच रुपये अगदीच अकरा रुपये एकवीस रुपये तुम्हाला जेवढी दक्षिणा ठेवता येईल ना तेवढी तुम्हाला दक्षिणा ठेवायची आहे. आणि परत मग तुम्हाला विड्याचं पान एक ठेवायचं आहे. पहा देवीला विड्याचं पान हे त्याच्याशिवाय पूर्ण नाही, त्याच्यामुळे आपल्याला विड्याचं पान एक ठेवायचं आहे. आणि सोळा शृंगारांपैकी तुम्ही नीलपेन, मेहंदीचा कोन किंवा म्हणजे आता तुम्हाला सोळा शृंगारामध्ये जेवढं केवढं सामान तुम्हाला त्याच्यामध्ये ठेवता येईल ते तुम्हाला साहित्य त्याच्यामध्ये ठेवायचं आहे पहा सोळा शृंगारापैकी. आणि आपल्याला अशी साधी सोपी आणि अगदी व्यवस्थित आपल्याला ही ओटी भरायची. ओटी भरताना आपल्याला आपल्या छातीला ही करायची आहे, लावा स्पर्श करायचा आहे पहा. आणि आपल्याला उदयोस्तू म्हणायचं आहे. उदयोस्तू श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. आपल्याला अशी ओटी भरायची आहे. तीन वेळा आपल्या छातीला लावायची आहे, डोक्याला लावून नंतर ते आपल्याला अर्पण करायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला ओटी भरायची आहे. तर आपल्याला कोणत्या स्त्रियांनी ओटी उचकू नये, भरू नये. तर पहा म्हणजेच आता आपण असं बोलू नये, पण पहा ज्यांना मासिक पिरियड आहे त्यांनी तर ओटी भरायचीच नाही. आणि त्याचनंतर पहा मेन म्हणजे म्हणजे पहा आपण कसं म्हणतो विधवा वगैरे आहेत त्यांनी पण एक ओटी भरायची नाही. आणि कुलदेवीची ओटी कशी भरावी हे पण आपण आता पाहिलं. तर मग आपण कुलदेवीच्या स्थानावर जाणं शक्य नसेल तरी पण आपल्याला कशी ओटी भरायची ते पण आपण पाहिलं आहे. तर पहा अशा तीन प्रकारे आपण ओटी भरायची कशी ते पाहिलं. आणि आपल्याला कुलदेवीची ओटी का भरावी तर आपल्या घरामध्ये सुख, समाधान आणि शांतता लागण्यासाठी, म्हणजे पहा आपल्या प्रपंचामध्ये जे काही अडीअडचणी आहेत त्या सर्व दूर होण्यासाठी आपल्यासोबत म्हणजेच आपल्याला कुलदेवतेचे कुलदेवतेचे आपल्याला आशीर्वाद मिळण्यासाठी आणि आपले म्हणजे जे काही आपण पहा अगदी हाताशी तोंडाशी आलेला घासपा जातो तशा गोष्टी होत नाही जर आपण आपल्या कुलदेवीचा मानसन्मान केला तर. तर पहा आपल्याला या सर्व आपल्याला या संदर्भात आपण व्हिडिओ पाहिला होता की ओटी कोणी भरायची, कधी भरावी. तर पहा आपल्याला ओटी ही पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही दर पौर्णिमेला पण भरू शकता. हे तीन नवरात्र असतं यापैकी भरू शकता. आता कोणी कोणी दर पौर्णिमेलाच भरतं, अतिशय चांगलं आहे. दर पौर्णिमेला भरलं, ओटी भरली किंवा असं आपण सत्यनारायणाची पूजा वगैरे केली तरी पण चांगलं आहे. पण आता ज्याच्या त्याच्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर आपण हे संपूर्ण माहिती म्हणजे या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की आपल्याला कोणकोणते कसे कसे भरायचे आहे किंवा काय करायचे आहे, कधी भरायची, काय साहित्य लागणार आहे किंवा नाही मूळ स्थानावर जाणं झालं तर आपण कशी ओटी भरायची आणि या संदर्भात आपण पूर्ण माहिती पाहिलेली आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी जे काही नवनवीन व्हिडिओ बनवत आहे ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील आणि असा एकही व्हिडिओ होणार नाही की जो तुम्ही पाहिलेला नाही. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.